बहीण आले बघायला डप्पा.
वर्ल्ड कप घेतला गाईज, वर्ल्ड कप. तुमचं पुष्पगुच्छ आणि सन्मान करीन. अंदर तू भोकाय मग
नाही हिचा भाऊ.
यो चिवडा आहे, यो लाडू आहे.
आणि ही चकडी
ही चकली बघा, ही चकली. इथले तो.
बावलट यायला अभ्यास करायचा होता, शाळेत जात शाळेत जात.
आता खूप एकी होतील काय माहिती सॅमीच्या ह्याच्यात, जर माझी हिच्यासोबत एकी झाली ना तुला मी तू गोरी कशी दोन तीन हजाराची पार्टी देईल.
हा हा जस आता आगमन झालेलं आहे गोल्डीबाई. गोल्डीबाईची एक खासियत आहे ना. हा अरे भाऊजी आपले एनी टाइम असतातच ब्लॉग मध्ये, रील्स मध्ये दिसतच असतात. बाई गोल्डीबाईची खासियत काय माहिती आहे का? तो सूरज चव्हाण आहे ना, तो बुक्की टेंगोल अंत, पण ह्यो चिमट्यान टेंगोल अंत. कसं चिमटा येतो? कसं कसं एक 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 माझं नाही, एक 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 ए साजा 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 एक एक हा एक जे ना, एक जे ना, एक जे ना, एक ब्लॉग ना असू दे ब्लॉग भाई, मी मला थंबेला टाकायला भेटेल ना. साजन कालननी घेतला चिमटा, एक चिमट्यान केला. <laughs> याची हीच खासियत हा. बारकी पोरा ना, बारकी पोरा डायरेक्ट मुत्ता नाही एक तर चिमटा येत डायरेक्ट, म्हणजे डायरेक्ट एवढा बेकार चिमटा येते ना, लय बेकार म्हणजे लय बेकार. गोल्डी बाई क गणपतीचं गाणी बिणी करते का नाही?
असते असते पहिला दादाचा होते आपल्या इथंच मार आता आपली इथं मारू ना तुळशीला.
इथं पेरे मांडू तुळशीला काय काय नाही नाही माझे लय पहिले घेतले, नको बस झाला, नको बस झाला. हो ना,
त्याला म्हणून काही करायचं ना शूटिंग वाले
नको नको मुत कर दुखतान हो ना पराचा चिमट्यानेच. तर आता आलेला आहे शिवा डी कंपनी आणि त्याच्यासोबत आलेला आहे बंटी पाटील, जो तेव्हा कम आपला कॉमेडी व्हिडिओ बनवतात तो बंटी पाटील आलाय आज आमच्या गावामध्ये. स्वागत आहे त्याचा. आणि शिवाचं पण पहिल्यांदा आले, शिवाचं सुद्धा स्वागत आहे.
कसं वाटतंय आमच्या घरी आल्यावर?
इथे येतात आमची पाहुणी. हा अरे तुमच्या घरी येऊन जाम बरे हा भाई, अन्न थंडा.
कसं वाटतंय? कंटाळा आणतो का?
हा अरे बाई यो थंडा त्यानेच पिले बघ.
अरे
पाहुणे द्यायचं तो स्वतः तिथे.
जा दुकानावर जा, ते ते गुजरातीच्या दुकानावर जा ना, दुसरं जेवण.
नवीन आणतो. नल्या नल्या.
नल्यान
सॉरी, थंड आहे, थंड आहे.
हा पी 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 पी. तर गाई चला, रोशन काय झाले तुझा भाई? तुझं काही मला वाटत ना, शूट करा चांगला. चला आता आलेला आपला नाश्ता करू आणि नाश्ता करून जेव भाई, तुझ्यासाठी वाटतं स्पेशल.
अरे बघ ना, आवाज या काय
हा यो बघ कसा, यो बघ हा. तर गाईस इकडे बघू शकता तुम्ही यांचे कपडे बघा.
ढुंगण ढुंगण.
चला नाश्ता करू. बंटी भाई चालू कर युट्यूब चॅनल, बस झाला. हा अक्षता पाटील तर तुझ्या सोबत हा, आम्ही पण याव तुझ्या सोबत, पण चालू कर. कमी मान नाही द्यायचा भाई, हार नाही मानाची, अंगान जीत ठेवायची. <laughs> अजिंक्य बरोबर का नाही?
ईदी आहे आमची ईदी.
तू सांग आता, सॅमी कलनला हरवासाठी किती लोक येतात, पण हार म्हणता का? हा जीत आपली होते का ना?
ईदी आहे ईदी नावाच्या.
हा हे बघ जा, हे हे कर कर, सुप सुप सुपल्या एकदा कर ना. ए सुप सुप सुपल्या, सुप सुप सुपल्या.
हे चला चला रेडी.
भाई गाईज इकडे बघा नाश्ता बघा, नाश्ता करायला. हा हे बघा गाई झालेली आहे तयारी करून. या बा इकडे बा, यो बा.
आणि सॅमी बाई, सॅमी बाई काय खात?
This is not fair.
मला टाकून टाकून
तुम्ही
समोसा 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 खाता तू का नाही कस
संपोशा, समोसा नाही, शंभोशा. आणि
हा घे.
जे चाल.
ए
इकडे बघा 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 बघा, मॉडेल म्हणून जात तर जात, मॉडेल म्हणून जात ना.
मला
आता शिकून पण घेतला मेकअप कशी करायची. याला नुसता भुराच बनवले रे,
गोरा आहे मी.
थांब ना, त्याला पुसू आम्ही.
गोरा आहे.
मी झाल्या झाल्या दूध
झाला झाला चण्याच्या पिठातून निघलेला.
चण्याचं पीठ पिवळं असतं रे.
समजलं का?
हा हा म्हणजे दुधात टाकलेला तुला, मग त्याच्यामधून डायरेक्ट कर.
केसर दूध आणि होय अभिषेक गेलता
अबे
अभिषेक गेलता, अभिषेक गेलेला.
गेलता.
बरोबर राहू दे, मस्त मजा येईल ब्लॉग मध्ये आज.
Yes you can do, I do, yes I do.
Yes हा I do.
कोणला नायडू?
तुम्ही काय बघताय?
नायडू.
काका आले गाडी आणले भाड्यानं.
काही माझ्या आमच्या ब्लॉगचा आन बान शान आमचा शिवा दमडे.
Shiva Damre.
सत्तर विटेक घेतली, सत्तर किलो केस कापलं मी.
ए काय रे तुमची नाटका दोघांची?
गाईज
काय बोला लवकर बोल आता, का आता बोलत नाही? चला गाईस इकडे टेन्शन मध्ये आहेत. आणि इकडे बघा यो शूट बघा, यो कुठले कोपऱ्यात घुसले ना इकडे बघ. बाबा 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 काय रे तू शूटिंग मध्ये येशील ना नक्की? ई बा इकडे लडकिया.
केले अर्धी अर्धी.
होय
तू भोकाय मग
नाही तिचा भाऊ.
यो चिवडा आहे, यो लाडू आहे.
आणि ही चकली
ही चकली बघा, ही चकली, ही चकली
अर्धी चकली चकली.
शंकरवाली
शंकरपाली.
मी नाही त्यातली.
काय?
नाही लाजली.
आल्या ग बाया आल्या.
ऑरी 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 भाई ऑरी
चला चला.
ओरी द्या, ओरीची पोत द्या.
ऑरी क्या बोलतो?
ऑरीची पोच बघ पंट्या, पंट्या ऑरी बघ.
ओरी.
चला ना, चला ना.
थांब ना अरे ऑरी.
हे पण यो गाईज
गाईज तुम्हाला दादा दाखवू हे काय माहितीये का, हे काय माहितीये का,
हा.
गाईज यो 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 भाऊस एकदमच शेट दिसतोय.
कंगवा आहे.
हो ना.
गुंटा विकला ना काय
हे मला तर वाटतं हिस्सा यानेच घेतला, त्याला विचारायला दिला.
तो मोठा आहे ना,
नाही काय तो थार आमच्या गाराजवळ थार,
हा मोठा आहे.
मोठ्या भावातला सव्वा असते का?
आमच्या गाराजवळ थार
बरोबर ना, मोठ्या भावातला सव्वा असतं का ना बारक्या भावातला फसवाची?
शंभर टक्के.
म्हणून याने मला फसवला.
पण ह्यो हे बघ गाईज, ह्याच्यात तुम्ही काहीच पण उघडू शकता ना, अंडी मिक्स करू शकता.
माझा लाडका भाऊस.
बघ ना, स्वतःने आवडा सोना बनवले ना, बारक्या भावातला काहीच नाही. यो धागा,
तुला दिले ना जॉकी,
यो यो लय वाईट याला
यो तावीज.
जॉकी
या याने काही याने काहीतरी केलेलं आहे इकडे बघ ना.
इकडे बघ, ए याने
सिडकोनी
या छो-
मला हिस्सान फसवले, याच्यावर हिस्सा करायचा म्हणून तावीज घेतले.
तुला दिलं ना, माझ्या आईने मला अंगारा दिला आहे.
ताबीज लावले ताबीज.
कुठचे बघता म्हणजे ताबीज आणले हो
यो तुम्ही हिस्सा ना दिला म्हणून आता तू ऑटोमॅटिक चैन भेटून सगळं देशील मला.
शंभर टक्के.
सगळा हे सगळा असा ना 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 ना.
हा.
मी पण अशी बांगड्या बिंगड्या काढून देईल गे भाऊस.
चला गाईज फॉलो मी, या फॉलो.
या फॉलो मी. हा या, वायर बियर पारू नको, पारू नको.
तर तुम्ही बघू शकता स्वतः प्रत्येक मात्र सिंगर.
हा.
अरे यू चालू आहे का?
आता
अरे तो सिम्बॉल जरा परफेक्ट ना.
सिम्बॉल सिम्बॉल टाकीन टाकीन.
येऊ ना टाकू, येऊ नको टाकू, याला टाकीन काय. ए सॅमी
हा गोल्डी बाय आलेला आहे आणि आता कोणी गोल्डी बायची मस्ती करू नका. सूरज चव्हाण बुक्की टेंगोल अंत, पण चिमट्यान टेंगोल अंत. एक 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 हा काय झाला?
S Q R Q Z Q S Q R Q Z.
याचा याचा नको.
नको नको, मी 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 बोलताय ना, मी बोलता, मी ब्लॉग नाही, मी माझे माझ्या ना हाताने जेवण बोलत.
बोल जे बोल बोल. नाही ना, नको ना, तू माझी चिमटा घालला सांगतील काय. हो लय चॅप्टर आहेस रा. तुझा आणलास का स्पीकर?
नाही, माझा बिगारला, माझा महाराज बिगारला गावांच्या.
ही का मीटिंग आहे काही नाही ना? हा हा दुःख निदान इकडे बघ, इथं बघ ना, अशी दुःख निदान. ए बहीण एले बघायला डप्पा
वर्ल्ड कप घेतलाय गाईज, वर्ल्ड कप. तुमचं पुष्पगुच्छ आणि सन्मान करीन प्रथम क्रमांक आल्याबद्दल कबड्डी स्पर्धेत.
डप्पा. चला चला आता काय मी पण लपताव.
हम्म. अंदर. Okay cut.
हा श्रुती पुढं चल. हा बस बस.
काहीच तर काय बोल आता, कधीपासून ब्लॉग मध्ये घे आता बोल चल. बंटी श्रावण आहे का तुला? विषय संपला आता. गाईच इथे ना ज्यांचा श्रावण आहे त्यांना भाजी घ्यायला लागेल, पण ज्यांचा श्रावण आहे त्यांची मजा बघा. होदरी, बकड्याचं पाय, बोंबील, इथं पिन होदरी आहे, त्याचे चिकन आहे आणि सर्वजण जेवायला बसल्यात मस्तपैकी. ही बघ खुश एकदम. बाबू आता मी जेवता आहे का? रुपांश केव्हा आला तू?
आणि हे कुठून आलंय ते पण सांग.
हा आणि ह्यो जेवायला आलेला आहे आपला काकाचा मुलगा निलेश कालन, तसाच सुखदेव कालन यांच्या एकविरा धाब्यावरून आलेला आहे. आणि आज आपण तिथे शूट करतो त्यांच्याच घरामध्ये. तर चला आता जेवून घेतो आम्ही. तर गाईस याच्या आज आमचा रक्षाबंधनचा शूट होता, त्याच्यामध्ये याला आम्ही रोलच दिला नव्हता. तर याने एवढे तमाशे करून ठेवले, काय सांगू तुम्हाला, जाम म्हणजे जाम इथे सगळा फेकवीत होता आणि जाम लागला. तर बाबू काय बोलतो तू? हा हा हा
हाय गाईस, आज आमचं रक्षाबंधन आहे.
हा आज तुमचं रक्षाबंधन आहे. हा
रक्षाबंधन आहे, कोणी शेअर केलं ना, आता कुठे लाईक करा.
काय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कशाला? हा बोल आता, इसरला आता इसरला.
बेल आयकॉन क्लिक करा. जय घंटा, जय महाराष्ट्र, जय
यस यस यस.
इमोशनल भाई, इमोशनल एकदम. ये जे चल.
काय सांगू तुम्हाला काय आमचा हाल.
मनात
हे असे शूट कुठे देत यो इकडं लोलते, यो इकडे आमची मजा घेते, नाही इकडं लोलते.
नॉनसेन्स आहे का?
अरे काय सांगू.
बाव ए बाबू इकडे बघ, बाबू इकडे.
ही बघा गाई, ही बघा कशी लोलते बघा. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा.
हो दिसलो.
झोप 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 झोप.
बावलट आहे का ह्यो? इथे
यो इकडं शीन हे आणि टेरी घेतले तो पण.
यायला बावलट यायला अभ्यास करत होतो, शालेन जात शालेन जात होतो. ये बाबू
अरे माझ्या अंगावर कुठे चालले?
मला उशी नाही, मी घेतली उशी, उशी घेतली कुशी.
हा
बाबू ये या बाबू झोपूया. बाबा
ए बाबू चला दोघं या बाहेर, दोघे या बाहेर या.
जा बाहेर. येऊ नाही, येऊ नाही, येऊ नाही. अरे लागणार.
तर चला आता आलेला आहे आपल्या इथे प्रशांत भोईर आणि भरपूर दिवसानंतर आमचा दर्शन होतोय. आली काय बोलणार, आली टॉपचे गाणी लिहणार आहे भाई.
नाही बाबा, आता हे दांडू का हे दांडू
दांडूक नाही नाही दांडूक नको. अश्विनी जोशी आली तिथे शिन त्या आली बा फोन आला तिथाच.
कुठं मग जा माझं भेटून.
हॅलो हॅलो
अरे पण पहिले ऑफिसची शूट करा. तू पूजाला आज
हो ना मग झाला ना. आणि मी काय बोलतो, ए थांब ना, ए, मन नको थांब ना. अरे ये नको ना प्रतीक, थांब ना, लागेल त्याचा. तो साजाने असं चिमटे येऊन गेले ना. अरे थांब ना, नको ना. ब- ब- याई नाही.
बेकार चिमटे येतात रे ये. गाणी लिहून देशील का नाही आज?
नाही नाही.
गाणे येतो आहे ना, समय आहे ना.
तू देणार का?
काहीच तर आता आपल्याला भेटायला आलेली आहे अश्विनी जोशी. हाय अश्विनी जोशी.
हाय, कसं चाललं शूट?
आपला शूट मस्त झाले, एक नंबर झाले. थोडीशी कॉमेडी पण आहे, सगळी मजाक मस्ती पण आहे. आपण आपला गाणी गाव पडणार
परवा फिक्स
नक्की. तर गाईच आमचा परवा पंधरा ऑगस्टला आमचा गाणं पडणार आहे.
पंधरा ऑगस्ट
स- सकाळी दहा वाजता तुम्ही रेडी राहा गाणे बघण्यात. काही थंबनेल दिलं का? बघू कसं पाठवलं.
दाखवतो तू ब्लॉग मध्ये दाखव.
नाही ती ब्लॉग मध्ये न दाखवीत मी. आता मी पण थंबनेलला फोटो काढून घेता.
थंबनेल नाही, फक्त कमिंग सूनचा टाकते आता थोडं.
गाईच तुला भेटायला आले खरंच?
खरं खरं मीच बोललो वरती खाली
अरे मा
लय मोठी गोष्ट होईल हो माझ्यासाठी.
बोलाव.
कोणी बोलवले? मिनी बोलवले त्या आपल्याला. ए ऐक ना, मी काय बोलता, मला काहीतरी बोलायचं आहे.
महायुती.
सर्व म्हणजे मी एक कमेंट वाचलेली का सॅमी कलम बोलतो सगळ्यांचा पाय खेचतोय. आता तुम्ही सांगा, मी पाय खेचतो का मी सगळ्यां हा हा बोल.
तू पाय धरून असा उचलतो. असं बोलू आम्ही.
हा आता बोला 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 बोला. पाय खेचताव का एक करताव?
पाय धरून माणसाला वरती उचलतो.
आणि सगळ्यांना एक करतो, एकत्र जेवण चालतो का नाही? हा
आता खूप एकी होतील काय माहिती सॅमीच्या ह्याच्यात.
हा
जर माझी हिच्यासोबत एकी झाली ना,
तू एवढी गोरी कशी झाली?
हा
तुला मी
तू गोरी कशी झालीस एवढी?
दोन तीन हजाराची पार्टी देईल.
झाली एकी आता गे भाई, एकी झाली.
मनापासून रे ते.
आणि ए नेक्स्ट नेक्स्ट गाण्यात तुम्ही दोघे दिसणार ते पण सॅमी कालन ऑफिशियल या युट्यूब चॅनल वरती, समजलं? हा.
By the way.
<laughs> अरे गाईज, एक बघा आपली मित्रमंडळी. अरे यो बाजी बुवा, यो शत्रू बुवा, अरे शत्रू क- हा पिकली नाही. उद्या आज उद्या टाकीन तो ब्लॉग बाई याचे पूर्ण घालवले ब्लॉग मध्ये. एकटाच मंदिरावर बसलेला तिकडे. मला वाटलं बरं नदीन जीव बीव द्यायला आले का यो. <laughs> हो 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 जेता जेता झाला झोपाचा होता, लादीव लोलो होतो आम्ही. फायनली शूट आमचा पॅकअप झालेला आहे. सर्व मित्रमंडळी आमच्या इकडे बसलेले आहेत. ए पॅकअप झालेला. आणि योबा याने तर अख्खे शूट मध्ये वाटोला केले. तो बघ तो बघ कसा वाटला तुला आजचा शूट? भारी ना? आपला पहिल्यांदा आहे का?
नाही.
पहिल्यांदा आपला. ए कसा वाटला तुला गाणी? कसं चालल?
गाणे आता सगळ्यांनी मेहनत तर घेतलेली आहे सर्वांनी.
हा श्रुतिका.
हा, पण आता पब्लिकवर आहे गाण्याला किती प्रेम द्यायचं, किती गाणं लाईक.
हा. Pack up pack up pack up pack up pack up.
Pack up pack up pack up pack up pack up pack up. दोन हजाराचे मला पाहिजे पहिला.
तुला पाहिजे अट दिले मी.
हो चला गाईस, चला इथंच आम्ही शूट. हा भाई शूट संपला.
मंडल हेदुसन यांच्याकडून पाचशे रुपये आलेली आहे.
हा चला ए, ए. चला गाईस, इथेच ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोळी.
श्री दत्त नाथमंडळ हेदुसन यांच्याकडून पाचशे.
Bye bye.